सर्जाला सांगितलं होतं की इथून पुढं तू फक्त मालकाचं नाव मोठं कर, मी तुझ्या सोबत आहे. तो.
म्हणजे इथं भरपूर लोक जमलेत, पण सरांची कुठेतरी त्याला कमी भासते.
वादविवाद फक्त यात हो नाही या क्षेत्रात. वादविवादानं एखाद्याचं घर उठून जाते दोघांची.
सरांची खूप इच्छा होती बकासूर आणि सर्जा एकत्र पळावेत आणि आज काय सांगचाल नाना?
आज त्यांची इच्छा झाली पुरी गाडी पळायला चांगली. बोलायला केला, त्यातच आम्हाला आनंद झाला. सरांच्यात म्हणजे सर पडद्याआड झालं, पण ते बैला जागेवर त्यांनी हायत म्हणून धावले ते.
आज नाना बैलाकडं किती लोक आले?
भरपूर लोक आले बैलाकडे आज. तर सांगू शकत नाही, गाडी झोपायला सोडायला भरपूर लोक होते आज.
आज नाना रेकॉर्ड झालं की लोकांनी मला वाटतंय समालोचक शेवटी म्हणजे पुकारता पुकारता इतकं बक्षीस झाले तुम्हाला की बस कुठेतरी सरांचा आशीर्वाद एक म्हणायला लागेल.
सरांचा आशीर्वाद, जनतेचा असंच प्रेम राहावं हेच आपल्याला पाहिजे, बाकी काय नको.
नाना, सर आज किती दिवसात म्हणजे काढला आपण जवळजवळ मला वाटतंय
एक 15-20 दिवसातनं काढला, 20 दिवसातनं.
20 दिवसात.
हो.
12 कितीचा म्हणजे नियोजन कधी बसणं चाललेलं आहे काय?
नियोजन आता त्यांचा कार्यक्रम झाल्याशिवाय म्हणलं काढायला नको. म्हणजे आज वहिनी म्हणले आता नाना काढा, बैल लय मस्ती करतोय मारतोय घरी म्हणल्यावर, मग वहिनीने ताईंनी सांगितल्यावर काढला.
कसं स्पीड लागला आज काय परत?
चांगला पळाला बैल.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट
मालकाचं त्यानं मन जिंकायसारखा पळाला तो आज.
आज तुम्हाला सांगतो आज बकासूरवर पण तुम्ही लय खूप दिवसात बसला मला वाटतंय.
लय दिवसात बसले.
काय तुमचा आवाज ओळखतो बकासूर असं कळलं मला एक प्रकारे.
नाही, बैल चांगला पळतो, सगळे सगळे नंदी चांगला आहे ते. बाकी कसं आहे सगळं हाय असं गुलाला ज्यांना त्यांना घेऊन आनंदात राहिले, कुणाला काय हे नाही. वादविवाद फक्त यात हो नाही या क्षेत्रात. वादविवादानं एखाद्याचं घर उठून जाते, दोघांची बी होते, त्यामुळे वादविवाद करू नका. हारजीत झाली तिथंच माणसाने हे करावं एवढीच इच्छा आहे.
नाना कुठेतरी असं एकटे एकटं वाटतंय तुम्हाला असं वाटतंय का?
होय, आता ते येत असतं म्हणजे अजून गेलंच नसतं. इथं सारखं नाना नाना करत सारखं चक्रा चालूच असते शेजारनं.
आड्यावर आपलं घरी सुद्धा कधी जर वाटतं की बाबा सर इकडं
जरी समजा असं घरी जरी असं समजा लवकर गेलं, बैल किती का नंबर होईना, गुलाला तर राहिला की सर बुधात माघार येणारच.
बुधात.
बुधात माघार येणारच सर.
कुठेतरी ना ना एक छत आपला म्हणजे डोक्यावर छत हरवल्यानं वाटतंय तुम्हाला.
हो हो.
आणि आज किती बैल आणले?
आज दोनच आणली, साईन दोनच आणली होती आज.
सायला कोणा संग नियोजन केलं काय?
साईनला त्या ह्याच्यावर केलं, त्या देवापूरच्या निशाणवर केलं, पण गाड्या गेल्या एका लॉटमध्येच खाली पळायला.
आज गट पास झाल्यानंतर जो आनंद होता त्यापेक्षा सेमी पास झाल्यानंतर जो आनंद, म्हणजे अख्खं मैदान कालवा करत होतं, आज उड्या मारत होतं, म्हणजे एक वेगळाच आनंद, म्हणजे सगळ्याला वाटत होतं की सर्जा हा स्वतःचा बैल सगळ्याला वाटत होतं, आपला आपला सगळ्याला आपुलकी वाटत होती आज.
ह्यो बैल ह्यो सगळ्याचाच आहे बैल, माझा नाही, मॅडमचा नाही, बैल सगळ्या जनतेचा बैलच आहे. त्याच्यामुळे काय कुणी किती प्रेम करा त्याला, त्याला कोण कोण तुम्हाला काय बोलणार नाही. फक्त माणसाने वाटलं की नाना बैलाची व्यसन धरून फोटो काढून देत नाही, फक्त तो बैल स्वतः मी सांभाळत असून सुद्धा मला तो विष्णूला हात लावून देत नाही.
व्यसन धरून म्हणजे ते तो पायाखालीच गेले.
पायाखाली म्हणजे चारी पायाने लाथा घालतो तो.
नाना एक सगळ्यांची बक्षीस झाली बरं का नाना, लय बक्षीस झाली, पण कुठंतरी प्रेक्षकाला वाटत होतं की सरांचा म्हणजे एक प्रकारे एक लक्षात आलं तुमच्या की सरांचं बक्षीस मला वाटतं पहिल्यांदा यायचं.
हो, पहिलं बक्षीस सरां म्हणजे पब्लिकचं आलं, सरांचं आलं म्हणायचं, आपलं पब्लिक भरपूर आपल्याला हे केले, त्यामुळे काय नाही ना.
मित्रांनो, आज प्रेक्षकाच्या मनातली गाडी पळाली सर्जा आणि बकासूर, आणि सरांची पण खूप इच्छा होती गाडी पळाली चांगली, गट पण काढला सेमीला पण, कसं पळाली गाडी?
अति सुंदर गाडी पळाली. एक नंबर, फक्त सरांसाठी गाडी पळाली.
हा, आणि जे जल्लोष होता किंवा आतापर्यंत मला वाटतं 8 सेमी पैकी 9 8 सेमी होतं, त्यातलं एका सेमीला एवढा कालवा ऐकू आला की म्हणजे मैदान मोकळं झालं ही सेमी झाली.
हो.
काय काय सांगशील ह्या जोडीविषयी?
<clears throat> सुंदर जोडी रोडी पडली <clears throat> बकासुरन सर्जाची, कारण सरांचं स्वप्न सुद्धा होतं की अजून एकदा बकासुरन सर्जा पळावेत आणि ते निश्चितच त्यांचं स्वप्न आता पूर्ण झालंय. <clears throat> गटात थोडी गाडी तरी बसली पण थोडं स्पीड कमी होतं, पण सेमीत मात्र सुट्टा निकाल केला आणि जे प्रेक्षकांचं प्रेम होतं ते पण आपण एवढे 6 सेमी बघितलं आणि 7व्या सेमीत सगळ्यांना बघितलं की क्राऊड काय होता, पब्लिक काय होतं, सगळं <clears throat> मस्त गाडी पडली. असं सर्जानं पळावं पुढं, बाकी नाही काही इच्छा.
या जोडीविषयी काय सांगचाल सरांविषयी काय?
सर्जाविषयी आणि बकासूर विषयी जर सांगायचं म्हणलं तर आज जी गाडी पळाली अशी मी कधीच बघितली नव्हती गाडी पळाली. सीमेला जी गाडी पळाली एक नंबर गाडी पळाली आणि त्यानं त्याच्या मालकाचं जे काय हे होतं म्हणणं ते त्यानं सार्थ करून दाखवलं. एक नंबर करू, दोन नंबर करू, पण सेमीला जी गाडी पळाली ना ते त्यानं मालकासाठी एक नंबरचं भाऊ चांगली आदरांजली त्याने दिली सर्जाने.
मालकासाठी तो अजून पुढं पण एक नंबर पळणार आहे तर आहेच, विषयच नाही.
मालकासाठी फक्त पळतोय ते.
मालकासाठीच पळतोय केवळ. त्याचा जो पळ आहे ना आता इथून पुढं, एवढा दिवस आता गॅप होता, त्या गॅप नंतर जो आज काय तो पळला, तो मालकासाठीच पळला फक्त, एवढंच म्हणायचं आपल्याला.
बर, काय सांग?
विठ्ठल नानांनी जे वाक्य लिहिलं आणि रणजित सरांच्या पत्नीनं जे उद्गार काढले आणि जे सर्जाला सांगितलं होतं की इथून पुढं तू फक्त मालकाचं नाव मोठं कर, मी तुझ्यासोबत आहे, तो शब्द आज सर्जानं पाळला आणि पहिल्याच मैदानात करून दाखवलं की मी रणजित सरांसाठी माझा जीव पणाला लावेन, पण गुलालच गेला आणि पहिल्या मैदानातच गुलाल घेऊन दाखवला, त्यातच सगळं झालं.
आज जरबाडीनं विठ्ठल नानाला बक्षीस म्हणजे सर मारायचं, बाकीचे पण मारायचे, पण आज जी बक्षीस झालं ती मला वाटते एक प्रकारे वेगळंच बक्षीस, कारण विठ्ठल जवळजवळ अर्धा तास नुसतं समालोचक बक्षीस पकडत.
आज एवढी सहानुभूती आहे सर्जाविषयी आणि सरांविषयी की सर्व लोकांच्या मनात आज फक्त सर्जाच होता. या मैदानात येणाऱ्या 80% लोकांचं योगदान फक्त सर्जा आणि रणजित सर आणि विठ्ठल नाना, म्हणून लोकांनी आज मोकळ्या मनानं मोठ्या स्वरूपात बक्षीस दिलं आणि आज या मैदानात खरंच सर्जानं सगळ्यांच्याच डोळ्याचं पारणं फेडलं.
काय सांगताल तुम्ही?
सर्जानं आज रणजित सरांचं नाव ठेवलं, नाव राखलेलं आहे. इथनं पुढे असं राखावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
दादा, बारके काय बोलशील तू?
बोल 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 बोल.
काय आज सर्जा बकासूर कसा पळला काय?
छान पळाला.
कुठेतरी सरांसाठी सर्जा पळाला असं वाटतंय तुला?
होय.
सर्जा बकासूर.
बरं, आता काय सांगशील भाई, तुझं नाव काय?
दर्शन.
हा, आज
आज चांगला पळाला सर्जा. आपल्या मालकाचं नाव मोठं करतोय सर्जा. सर्जा असंच पळत राहणार.
बर, आज काय सांगचाल तुम्ही?
सर्जा चांगला पळाला आज, मालकाचं नाव राखलं त्याने आज. आणि सर्जा विठ्ठल नानाचा बी आभार, सरासनी भावपूर्ण श्रद्धांजली आज सर्जांनी वाहिलेली आहे खऱ्या रूपानं आज.
कंटिन्यू त्याच्या आज पण डोळ्यात पाणी आहे बरं का त्याच्या.
होय, आज सकाळपासून आता आम्ही 2 वाजल्यापासून आलो इथे, 2 वाजल्यापासून बघतोय, पण आम्ही इथं सर्जा बैलापाशीच आहे, पण बैल असं तो त्याच्यात पापण्या लुक लुक करते त्या, म्हणजे एक प्रकारे हा सरासनी आज तो बघतोय 100%.
प्रकारे. बरोबर, चलो.
नमस्कार. आज सर्जा पळाला, खूप आनंद वाटला बघून. प्रेक्षकांचे डोळे एकदम आतुरतेने त्या राऊंडला लागले होते. आणि आज खरंच जर निंबाळकर सर जर असते तर जाम खुश झाले असते. आणि जसं की सर्जाच्या अंगावरती लिहिलेच आहे, फक्त मालकासाठी पळ, ह्यातच सर्जानं सगळं जिंकून टाकले.
एक प्रकारे सर्जा पण त्याचं ध्यान इकडे तिकडे आहे.
ध्यान इकडे तिकडे आणि मी बघितलं त्याला निरखून, पलीकडल्या डोळ्यातनं आता सध्या डोळ्यातनं अश्रू येतात सध्या. म्हणजे इथं भरपूर लोक जमलेत, पण सरांची कुठेतरी त्याला कमी भासते.
आणि आज म्हणजे ही सेमी झाला आणि पब्लिक मला वाटते बऱ्यापैकी, म्हणजे मैदान पूर्णपणे मोकळं झालं.
मैदान पूर्णपणे मोकळं झालं. खाली ह्या गटासाठी खाली इतकं पब्लिक होतं आणि हा जसा गट पळाला तसं पब्लिक सगळं वर आलं.
दादा, इकडं तुम्ही काय सांगचाल?
खऱ्या अर्थाने सर्जा आज निंबाळकर सरांसाठी पळाला आणि हीच खऱ्या अर्थाने श्रद्धांजली निंबाळकरांसाठी. राज सर्जानं गुलाल घेतला, सरांच्या अपेक्षा पूर्ण झाली आणि सरांच्या आत्म्याला शांती लाभेल असं मला वाटतं आज.
तुम्ही काय सांगता?
आज मी अमोल लोखंडे विरकरवाडीतून आलोय. अतिशय चांगली गाडी आज या ठिकाणी या मैदानामध्ये पळाली, सर्जा आणि बकासूरची. सरांच्या खरंच आज आत्म्यास खरी श्रद्धांजली सर्जानं वाहिली असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि आज सकाळपासून ज्या जोडीला बघण्यासाठी इथं लोक उपस्थित होती, तेवढा प्रेक्षक वर्ग बकासूर आणि सर्जाचा प्रेमी केवळ निंबाळकर सरांसाठी आम्ही इथं आज उपस्थित राहिलोय. सर्जांना पाहण्यासाठी आज इथं उपस्थित राहिलोय. आणि आजच्या या मैदानामध्ये सर्जाने एक नंबर करून निंबाळकर सरांना श्रद्धांजली व्हावी अशी सर्वच प्रेक्षकांची या ठिकाणी इच्छा आहे आणि आमची मनापासून इच्छा आहे. एवढं नाही, कधीच नाही.
सरांची तुमची कधी गाठभेट?
एवढ्या महान माणसाची गाठ कधी पडली नाही, पण त्यांचं नाव नेहमी आम्ही दुसऱ्यांच्या मैदानामधून ऐकत गेलो. अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला बैलगाडी क्षेत्रातून हरपलं, याचं खरंच सर्व प्रेक्षकांना दुःख होतं या ठिकाणी.
बर दादा, तुम्ही काय सांग चालू?
काय ना, गाडी सुंदर पळाली आज आणि जे प्रेक्षकांच्या मनातलं हे त्रिकूट होतं, विठ्ठल नाना, बकासूर आणि सर्जा, हे आज पळालं. भरपूर बरं वाटलं लोकांना ही गाडी पळताना बघून आणि एक नंबर गाडीने करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आमचं गाव एनकुल. अतिशय सुंदर बैल पळाला, त्यामुळे आम्हाला तर अभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे. त्यामुळे खूप तर आम्ही तर सर्जाबद्दल म्हणजे आभार मानतो. आणि जे आपलं सर्जाबद्दल प्रेम आहे आपलं, ते काही लोक आपली सोडू शकत नाहीत. सर्जा आपल्या सर्जावरती प्रेम राहणार का तर राहणार.
बोला बोला.
निंबाळकर सरांचा हा खरंच वाघ आहे आणि दोन त्यांच्या जोडीला, सर्जाच्या जोडीला बकासूर आहे, त्यामुळे एक नंबरच करणार आहे आणि सरांचं ते 100% नाव रोशन अजूनही करणार आहे त्यांच्या पश्चात सुद्धा. मालकासाठी तर 100% पडणार आहे आणि आमची पण तशीच अपेक्षा आहे, त्यानं असंच सरांचं स्वप्न असंच पूर्ण करून द्यावं.
काय हो दादा, तुम्ही काय सांगता?
निंबाळकर सरांसाठी आपलं म्हणजे सरच्या एक नंबर पळतोय आणि आज गाडी 100% फायनलला राहणारच आहे आणि सरांसाठी त्यांनी 100% आज बकासूर आणि सरजा हे दोन्ही 100% आज फायनल करणार सरांसाठी.
सरांची तुमची गाडी भेट?
सरांची आमची ओढूच याच्यामध्ये अड्ड्यावरती, पेडगावच्या मैदानावरती ओळख झालेली होती.
काय कसं वाटलं, स्वभाव काय होता?
त्यांचा स्वभाव एक नंबर स्वभाव आणि गोरगरीब लोकांनी सहकार्य करण्याची त्यांची भावना असल्यामुळे त्याचे अतिशय त्यांचा स्वभाव एक नंबर होता.
मित्रांनो, हीच ते प्रेम आणि बैलगाडी क्षेत्रात काय कमवलं. अनेक लोक म्हणतात की बाबा यो हे कमवलं ते कमवलं. रणजित सरांनी 1.5 वर्षात बैलगाडी क्षेत्रात काय कमवलं हे बघा, गर्दी आणि कसं त्यांच्याविषयी प्रेम आणि सर्जा सुद्धा त्या पद्धतीनं पळतोय. आणि जसं अंकिताताई म्हणल्या की बाबा मालकासाठी पळ बाबा, आपला मालक आपल्याला सोडून गेला आणि आज खरोखर त्या डोळ्याकडे बघितलं वाटतंय की आणि खरंच मालकासाठी पळाला सर्जा.